सडक अर्जुनी तालुकातील बहुता शेतक्यांच्या शेतामध्ये विहिरी खोदकाम करण्यात आलेल्या आहेत. या विहिरींना तोंडी नसल्याकारणाने खुल्या भागामध्ये पडल्या अवस्थेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये 2 ते 3 वर्षांपूर्वी वनविभाग कार्यालय कोसमतोंडी अंतर्गत वन विभागातील अधिकाऱ्यांनी शेतक्याच्या शेतात जाऊन विहिरीचे पाहणी करून शेतक्याकडून सातबारा नकाशा मागितला होता. परंतु 1 ते 2 वर्षाच्या कालावधी आटपून सुद्धा कोसमतोंडी येथील वनपाल शेंडे यांच्या लापरवाहीमुळे आजही शेतक्याच्या शेतातील विहिरीला तोंडी बसवण्यात आलेली नाही किंवा वनपाल यांनी पाहणी केली नाही. सडक अर्जुनी तालुक्यातील बहुतांश भाग हा वन विभागाला लागून असल्याकारणामुळे वन विभागातील प्राणी शेतक्यांच्या शेतात येत असतात. त्यामुळे प्राण्यांची जीव खुल्या विहिरीच्या तोंडीमुळे पडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. यावर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी सुद्धा शेतकरी बांधवाकडून केली जात आहे.